Audio Jungle. Audio Jungle.
जासई येथे महाआरोग्य शिबिर संपन्न, हजारो रुग्णांनी घेतला आरोग्य सेवेचा लाभ. स्वर्गीय लोकनेते श्री दिबा पाटील साहेबांच्या जयंतीचे औचित्य साधून शेकापण येथे रायगड जिल्हा खजिनदार श्री प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन 12 जानेवारी 2025 रोजी जासई येथील रायगड जिल्हा परिषद मराठी शाळा येथे करण्यात आले होते. Apollo hospital, Medicover hospital, new Era hospital, Sushrusha hospital यांचे तज्ज्ञ डॉक्टर या शिबिराला आरोग्य सेवेसाठी उपस्थित होते. Rotary club of Panvel central यांच्या माध्यमातून सर्व रुग्णांना मोफत औषध रुग्णांना देण्यात आली. यावेळी पनवेलमधील तज्ज्ञ डॉक्टर गिरीश गुणे यांच्यासोबतच पनवेलमधील doctor Nilesh Banthia, doctor Mukund Thorat, doctor Nitin Mhatre, doctor Pushkar Likhite, doctor Laxman Awate, doctor Sayali Mhatre, doctor Shailesh Sharma व तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. सदर महाआरोग्य शिबिरात इंडियन मेडिकल असोसिएशन पनवेल आणि पनवेल डॉक्टर्स जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशन यांच्या 40 पेक्षा जास्त तज्ज्ञ डॉक्टरांनी उपस्थित राहून आलेल्या सर्व रुग्णांना विविध आरोग्य सेवा दिली. दीपक क्लिनिकल लॅबोरेटरीचे संचालक श्री दीपक कुदळे यांच्या माध्यमातून स्त्रियांसाठी मोफत थायरॉइड चेकअपची सेवा देण्यात आली, जेणेकरून कोणत्याही भगिनींना जर थायरॉइडची लक्षणे असतील तर वेळीच त्यांच्यावर औषधोपचार सुरू करण्यात मदत मिळेल. RJ Shankara I hospital यांच्या माध्यमातून मोफत डोळे तपासणी करून आवश्यक त्या रुग्णांना योग्य ती शस्त्रक्रिया मोफत करून देण्यात येणार आहे. शस्त्रक्रियेदरम्यान प्रवाशाची सर्व व्यवस्था ही सुद्धा रुग्णांना मिळणार आहे. या शिबिरामध्ये आवश्यक ती रक्त तपासणी, जनरल बॉडी चेकअप आणि तज्ज्ञांचा मोफत सल्ला देण्यात आला. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी शेतकरी कामगार पक्ष पनवेल उरण व JM Mhatre charitable संस्थेच्या सभासदांनी विशेष परिश्रम घेतले.
दिबा पाटील साहेब यांच्या जयंतीचं औचित्य साधून जासई येथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. कशा प्रकारे जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला?
सर्वप्रथम मी आमचे नेते, स्वर्गीय लोकनेते माननीय दिबा पाटील साहेबांना अभिवादन करतो आणि त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून आम्ही रविवारचा दिवस, म्हणजे उद्या जयंती आणि आजचा दिवस, कारण सगळे डॉक्टर्स अवेलेबल होण्यासाठी हा आजचा दिवस आम्ही निवडला. आणि आजच्या 12 तारखेच्या दिवशी जवळजवळ 100हून अधिक डॉक्टर्स आज जासईमध्ये आहेत. आणि त्याच्यात मला सांगायला आवडेल की रोटरी क्लब असेल, इंडियन मेडिकल असोसिएशन असेल आणि वेगवेगळे हॉस्पिटल्स, त्याच्यात अपोलोसारखे, न्यू इरासारखे हॉस्पिटल्स असतील, या सगळ्यांनी सहभाग घेतला आहे. आणि महाआरोग्य शिबिराचं आयोजन एकच, त्याचा हेतू एकच की सध्याच्या परिस्थितीत आपलं आरोग्य, आपलं शरीर हे सुदृढ राहिलं पाहिजे, हे एकमेव हेतू त्याच्यात आहे. आणि याच्यात जवळजवळ तुम्ही बघाल की आम्ही नुसतं चेकिंग करत नाही होत. उद्या समजा डोळे चेक केले, उद्या एखाद्याचं त्याचं कॅटरॅक्टचं ऑपरेशन निघालं तर ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो. कोणाला थायरॉईड टेस्ट, थायरॉईड पॉझिटिव्ह आलं तर ती टेस्ट फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो. अशा अनेक प्रकारच्या टेस्ट आहेत ज्या आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये. आणि तुम्ही बघाल की बाजूलाच इथे मेडिकलसारखं एक आम्ही औषधालय उपलब्ध केलं आहे, ज्याच्यामध्ये जे प्रिस्क्रिप्शनमध्ये आपल्या औषधं येतील ती औषधं आम्ही चक्क फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो. म्हणजे इथे फुल प्रूफ सोल्युशन आम्ही देतोय. चष्मा असेल, ज्या काही गोष्टी असतील या सगळ्या गोष्टी आम्ही जागेवर देतो. आणि वन विंडो सोल्युशन जसं आमची इच्छा होती त्या पद्धतीनं आणि जासईमध्ये अशा प्रकारचं मला वाटतं गेली अनेक वर्ष असा महाआरोग्य शिबिर झाला नव्हता, तोच एक आमचा हेतू होता. तर मी नक्कीच माझ्या जे म्हात्रे संस्थेचे सगळे सदस्य, माझ्या शेतकरी कामगार पक्षाचे सगळे सदस्य आणि सगळ्या ज्या ज्या हॉस्पिटल्स आहेत आणि जे जे म्हणजे रोटरी क्लब असेल आणि इतर न्यू इरा असेल, मग त्याच्यात बऱ्याच काही अशा संस्था आहेत ज्यांनी सहभाग घेतला, त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळ्यांनी मिळून हे एकत्र केलं. तर जवळजवळ आत्तापर्यंत मला वाटतं 1000हून अधिक पेशंट इथे तपासणी झालेली आहे आणि त्यांचं सोल्युशन देखील तिथे झालेलं आहे. मला वाटतं 7-8 जणांचे कॅटरॅक्टचे ऑपरेशन देखील निघाले, ते देखील आम्ही लगेचच्या लगेच त्यांना करून दिले. या सगळ्या सुविधा आज आम्ही माननीय दिबा पाटील साहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून केलं आहे. तर नक्कीच याचा लाभ सगळ्यांनी घेतला, त्यांना नक्कीच चांगला लाभ मिळाला असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.
सांगोल्याचे आमदार साहेब या ठिकाणी आरोग्य शिबिराला उपस्थित राहिले, सर्व पाहणी त्यांनी केली आणि आपण त्यांचं स्वागत केलं. कसं त्यांचं एक स्वागताचं या ठिकाणी आयोजन करण्यात?
नक्कीच मी आपले नेते स्वर्गीय आबा यांचे नातू जे आत्ताच येत्या निवडणुकीत भरघोस मतांनी आमदार निवडून आले असे बाबासाहेब देशमुख हे यांनी देखील आज भेट दिली. ते स्वतः डॉक्टर आहेत, त्याच्यामुळे त्यांनाही माहिती आहे की डॉक्टरची एक अवस्था काय असते, की नुसतं चेकिंग करून नाही तर त्यांना फुलप्रूफ सोल्युशन त्यांनी ते आधी विचारलं, स्वतः त्यांनी चेक केलं स्वतः आणि नंतर त्यांनी सांगितलं की मी डॉक्टर आहे. म्हणजे असे हे डॉक्टर आज आमदार म्हणून आहेत. तर नक्कीच आमचे या असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर वैभव मोकल यांनी देखील सांगितलं की आमचे 2-3 प्रश्न आणि त्यांनी स्वतः सांगितलं बाबासाहेबांनी की तुमचे काही प्रश्न असतील तर मला सांगा, मी जरूर सभागृहात ते मांडेल. ती ही एक इच्छा जी प्रामाणिक इच्छा असते आणि सरळ इच्छा असते ती बाबासाहेबांनी दाखवली. आणि येत्या थोड्याच दिवसात मी या असोसिएशनचे अध्यक्ष आणि पूर्ण कमिटी त्यांना बाबासाहेबांकडे मीटिंगसाठी नेणार आहे. जे काही इथले प्रश्न आहेत ते प्रश्न बाबासाहेबांकडून आम्ही नक्कीच अधिवेशनात विधानसभेत नक्की मांडल्याशिवाय राहणार नाही.
जासईच्या नागरिकांना काय आव्हान कराल?
जासईच्या नागरिकांचं मी बघितलं की आज जवळजवळ इथे येणाऱ्या 100मागे 30-35 गावातले आणि आजूबाजूच्या गावातले असतील तर 70-75 लोकही आजूबाजूच्या म्हणजे भारताच्या कानाकोपऱ्यातून इथे नोकरीसाठी आलेली लोकं देखील इथे येतात. म्हणजे इथे जातभेद हे काही नाही आहे, इथे सगळ्या प्रकारचे नागरिक इथे तपासणीसाठी येतात, त्याचाही मला आनंद आहे.
Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.